कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध उपक्रम तसेच बजरंग निंबाळकर लिखित एक कशी सैनिक प्रकाशन शहीदांना श्रद्धांजली वीरपत्नी व सैनिकांचा सन्मान सोप कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधत सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भारतीय सैन्य सेवेतील वीस वर्षाच्या कारकिर्दीतील विविध प्रसंग घटना तसेच विविध क्षेत्रातील शेती सैन्य पत्रकारिता समाजसेवा प्राणीसेवा या क्षेत्रातील अनुभवाच्या आधारवर लिहिलेले एक बावनकृी सैनिक या पुस्तकांचे प्रकाशन नुकतेच कारगिल विजय दिवसाच्या पंचवीस निमित्ताने करण्यात आले या सोहळ्याच्या प्रसंगी सैनिक मित्र परिवार संघटनेचे अध्यक्ष आनंद सराफ सैनिकांसाठी से सेवा करणाऱ्या श्रीमती सुमेधाताई चितडे डॉक्टर निरन भुई प्राध्यापक डॉक्टर बी एस शांकलकुटे पाटील ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्याध्यक्ष नानासाहेब शिंदे हेम फाउंडेशनच्या स्नेहलता जगताप स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विशालजी तांबे माजी नगरसेवक बाळासाहेब धनकोडे युवराज बेलदरे महेश वाबळे अॅडव्होकेट संभाजीराजे थोरवे जय जवान फाउंडेशनचे अध्यक्ष दत्तात्रेय मोसर सर्व पदाधिकारी माजी सैनिक तसेच कारगिल योद्ध्यांच्या वीरपत्नी व परिसरातील नागरिक उपस्थित होते या कारगिल विजय दिवसाच्या पंचवीस वर्षपूर्तीनिमित्ताने मान्यवरांच्या हस्ते कारगिल योद्ध्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली तसेच वीर पत्नींचा व सेवानिवृत्त सैनिकांचा सन्मान करण्यात आला त्याचबरोबर पुस्तक प्रकाशनही पार पडले या पुस्तकाचे लेखक बजरंग निंबाळकर यांनी हे पुस्तक लिहिण्यामागची भूमिका विकत करताना सांगितले की सैनिक समजून घेण्यासाठी तसेच त्यांना येणाऱ्या समस्या अडचणीत घटना प्रसंग आठवणी यात सांगितलेले आहेत उपस्थित मान्यवरांनी नि बजरंग निंबाळकर यांच्या कार्यशैलीचे स्वागत करत दर्जेदार पुस्तक लेखनाबद्दल कौतुक केले संभाजी गायकेसर यांनी व प्रस्तावित केले तसेच चौक्रतीक्षा निंबाळकर यांनी आभार प्रदर्शन केले कार्यक्रम पार सेंटरचे उमेश आहिरे जयदीप निंबाळकर सुनीता निंबाळकर यांनी आपण आपलं जगण असतं असं मला वाटतं कारण सैनिकांचे जग मी जवळून पाहते त्याचा त्याग शब्दात मानता येत नाही आणि मला क्षेत्राचं कौतुक कुठं वाटत नाही का एक सामान्य सिव्हिल मध्ये जीवन जगताना जे आहे ना जग जरा एवढं काही केलं नाही जे आले ना आपल्या हातात की लगेच माझा फोटो तो सगळ्यांनी बघितला पाहिजे कशासाठी अप्रिशिएट केलं

या ठिकाणी आदरणीय विशाल कांबळे सर आहेत बरोबर साहेब आहेत आहेत तुम्ही सगळी समाजाची मोठी आणि मान्यवर मंडळी आहात तुमचे शब्दाला किंमत आहे मी असं म्हणेन मी बाराचा मागे पण मांडलं होतं की जिचा प्रत्येक सैनिक हा कैरकरता ललित रॉय आहे इथला प्रत्येक सैनिक कैरकर राजेंद्र निबोडकर आहे जे काम चिखेडे त्यांनी केले ते समाजासमोर लोकांसमोर जास्त चांगल्या प्रमाणात यायला पाहिजे त्यामुळे या अखेरची सैनिक आहेत ते यांचं चरित्र याची माहिती ही शालेय अभ्यासक्रमामध्ये मुलांसमोर आली पाहिजे कॉलेजच्या पुस्तकांमध्ये या गोष्टी आले पाहिजे बाल बालभारती असते किंवा अभ्यासक्रम ठरवणारे जे विद्वान मंडळी असते ती कुठल्या निकष लावतात मला माहिती नाही भारत रत्न कुणाला द्यायला पाहिजे कुणाला नाही द्यायला पाहिजे कुठल्या हिरोईनला पद्मश्री द्यायला पाहिजे कोणाला पद्मभूषण द्यायला पाहिजे याच्यावर आम्ही खूप चर्चा करतो या सगळ्या सामान्यांच्या पलीकडे जाणारी मंडळी यांचा सन्मान वेगळ्या अर्थाने वाढला पाहिजे कारण पुढे आपल्याला प्रत्येक घरामध्ये असाही सैनिक निर्माण होण्याची गरज आहे दे। आणि तेव्हाच होईल जेव्हा अशा प्रकारच्या जातात अशा प्रकारची गोष्टी मुलांच्या अभ्यासातून विषय आहे ज्या सैनिकाच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती आज त्या हातामध्ये लेखणी आहे सैनिक ही युद्धामध्ये काम करतो वेगळ्या सांभाळण्याचं काम करत आणि लेखक कवी त्या समाजाला दिशा देण्यासाठी त्या समाजाला संस्कार देण्यासाठी अनेक मांड्यवरांना बोलले जास्त बोलले असणार मी पण एवढंच म्हणे दुसरी इनिंग जे चालू केली निंबाध्यक्षांनी त्या नवीन इनिंगसाठी मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय तरीही मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी दुःख आहे कुठंतरी शोक आहे की आपले जवान ज्यामध्ये नाहक जे गेले ते केवळ आपल्या शत्रू राष्ट्राच्या घुसखोरीमुळे किंवा त्यांनी गेलेल्या कुठेही कारणामुळे कारण या इतिहासात न जाता आम्ही फक्त एवढं सांगू इच्छिते की आपण सर्व भारतीय जेव्हा भारत माझा देश आहे म्हणतो आणि सारे भारतीय माझे बांधव आहे म्हणतो त्यावेळेस आपण प्रत्येकाने आत्मनिरीक्षण करण्याची गरज आहे की खरंच आपण बांधवांसारखे राहतो का राहत असो होकारात उत्तर असेल तर खूप छान आहे पण कुठंतरी मनात आपण कबूल करत असू की माझ्याकडून नाही बंधुत्व पाळलं जा तर ते पाळण्याची खूप गरज आहे आपण ते युद्ध जिंकतो म्हणून आपल्या

पण पावसामुळे जी काय करे परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेल्या आल्या पण आज सगळ्या सगळ्या परिसर आणि आता जत्रा दौरा चालू त्यांनी निश्चितपणे त्या पुस्तक प्रकाशनासाठी तुम्हाला शुभेच्छा दिल्या तुम्हाला आणि पुढच्या वेळेस आल्यानंतर निश्चितपणे तुमची भेट घेऊन तुमच्याशी या पुस्तक आणि एक सैनिकाचा एक मनोगत ऐकलं असं त्यांनीवर्धून पुस्तकाला प्रवास सांगितला मला वाटतं की ग्रामीण भागातून सुरुवात करून शिक्षण पुढे इंजिनियर कुठे सैनिक अतिशय करतात हे सगळं आम्ही गेल्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबर जवळपास वीस बावीस वर्षात सगळं खूप जवळून अनुभवलं आणि त्याच्यामुळे या पुस्तकात अजून त्यांनी काय वाचायला मिळालं प्रकाशनाच्या निमित्ताने आहे मी अधिक नवांना आपल्या सर्वांना ऐकायचे पण एक अनेक वर्षाची त्यांची स्वप्नपूर्ती होती की मला एक पुस्तक काढायचे आणि त्या पुस्तकाची आज त्यांची स्वप्नपूर्ती निश्चितपणे एक सैनिकाचं जीवन जसं गोष्ट म्हटले की नेममध्ये